गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. नमस्कार बाळा, आता झोपायची वेळ झाली आहे. हळूच डोळे मिटून घे. आज आपण स्वामी समर्थांना आठवणार आहोत. स्वामी समर्थ म्हणजे आपले सगळ्यात प्रेमळ आजोबा. ते नेहमी आपल्या पाठीशी असतात आणि आपली खूप काळजी घेतात. स्वामींनी आपल्याला एक खूप सुंदर प्रॉमिस दिलं आहे. ते म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. याचा अर्थ आहे, बाळा तू अजिबात घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. आज आपण त्यांचेच काही अभय देणारे शब्द ऐकणार आहोत. तू फक्त शांतपणे ऐक. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. म्हणजे बाळा, तुझ्या मनाला कसलंही टेन्शन देऊ नकोस. एकदम फेअरलेस, निर्भय हो. प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. कारण स्वामींची खूप मोठी सुपर पॉवर तुझ्या पाठीशी आहे नेहमी. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्यही शक्य करतील स्वामी. स्वामी असं काहीही करू शकतात जे आपल्याला इम्पॉसिबल वाटतं, ते पॉसिबल करतात. जिथे स्वामीचरण तिथे न्यून्य काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. जिथे स्वामी असतात तिथे कशाचीही कमी नसते. ते एका आईसारखं आपलं रक्षण करतात. आज्ञेविना काळ ही ना नेई त्याला, परलोकी ही ना भीती तयाला. स्वामींच्या परमिशन शिवाय तुला कुणीही त्रास देऊ शकत नाही. तुला घाबरण्याची काहीच गरज नाही. अशक्यही शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे. मनात जी छोटी छोटी भीती आहे ना अंधाराची, ती सगळी पळवून लाव. कारण स्वामींची मॅजिक पॉवर तुझ्या आतमध्ये, तुझ्या हार्टमध्येच आहे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तू स्वामींचा लाडका बाळ आहेस. ते तुला कधीच एकटं सोडणार नाही. अशक्यही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविण तू स्वामी भक्त. फक्त एक गोष्ट कर, स्वामींवर पूर्ण ट्रस्ट, विश्वास ठेव. आठव, कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. जेव्हा जेव्हा तुला गरज लागेल स्वामी तुझा हात नक्की पकडतील. ते तुला कधीच पडू देणार नाही. अशक्यही शक्य करतील स्वामी.
आता आपण डोळे मिटून शांतपणे स्वामींचं नाव घेऊया. मी बोलतो, तू फक्त ऐक. श्री स्वामी स्वामी समर्थ जय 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 स्वामी समर्थ. श्री स्वामी स्वामी समर्थ जय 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 स्वामी समर्थ. श्री स्वामी स्वामी समर्थ जय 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 स्वामी समर्थ. लक्षात ठेव बाळा, स्वामी नेहमी तुझ्यासोबत आहे. ते अशक्यही शक्य करतील. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. शुभ रात्री.